सगळ्यांना जय शिवराय. खरं तर आज मोठा भाग्याचा दिवस आहे आणि भाग्याचा दिवस या अर्थाने आहे, तुकाराम महाराजांची जयंती साजरी होते आज, शहाजी महाराजांची पुण्यतिथी आज साजरी होते, त्याचबरोबर नेताजी सुभाषचंद्र बोस यांची सुद्धा आज जयंती साजरी होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं आज की ज्यांनी मराठी मनाला मनाचे मानबिंदू आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसाला मुंबईमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला उभं राहायचं काम कोणी केलं असेल तर ते आपले बाळासाहेब ठाकरे यांची आज जन्मशताब्दी वर्षाला सुरुवात होते. आणि ह्या निमित्ताने खरं तर ह्या सगळ्या महान व्यक्तिमत्वांना शिवसेना परिवार असेल, त्याचबरोबर समस्त नारायणगावकर, वारुळवाडीकर किंवा पंचक्रोशी जिल्हा परिषद गट असेल, गण असतील, यांच्या वतीने प्रथमतः मानवंदना देत असताना मनापासूनची ही भावना व्यक्त करतो की खरं तर जन्मशताब्दी वर्ष जर सुरुवात होत असेल तर निश्चित स्वरूपात मुंबईचा महापौर हा शिवसेनेचाच व्हायला पाहिजे. आणि त्या निमित्ताने खऱ्या अर्थाने आपल्या बाळासाहेब ठाकरे यांना ती मानवंदना होणार आहे. आज त्याचबरोबर खरं तर आपले सहकारी मित्र किरणदादा सोलाट असतील यांचा सुद्धा आज जन्मदिवस आहे, मयूर शेळके असतील यांचा सुद्धा जन्मदिवस आहे आणि आपल्या सगळ्यांचे हर उन्नरी मित्र चेतन भाऊ पडगम, त्याचबरोबर योगेश वायकर यांचा सुद्धा आज जन्मदिवस आहे, वैभव डेरे यांचा सुद्धा जन्मदिवस आहे. आणि त्यानिमित्ताने आज खरं तर आपल्या ह्या पक्ष संघटनेच्या कार्यालयाचं, जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन होते. मी मनापासून या सगळ्या आपल्या सगळ्या यांना जयंतीनिमित्त वंदन करतो आणि त्याचबरोबर आपल्या ह्या जिल्हा परिषद गटात आणि गणामध्ये ही मानवंदना खऱ्या अर्थाने होईल की जेव्हा संपूर्ण तालुका हा शिवसेनामय होईल त्या अर्थाने खऱ्या अर्थाने मानवंदना आपल्याला द्यायचं काम ह्या आपल्या बाळासाहेब ठाकरे यांना करावे लागेल. मी पुन्हा एकदा ह्या सगळ्या आलेल्या सर्व मान्यवरांच्या वतीने सगळी जेवढ्या जयंती आहेत त्या सगळ्यांना मानवंदना करतो. त्याचबरोबर छत्रपती शहाजी महाराज यांना सुद्धा मी अभिवादन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
आज मोठा उत्साह आणि मोठी प्रतिसाद आपल्याला मिळतो, अनेकांचे पाठिंबे मिळतात.
प्रतिसाद, पाठिंबा काल सकवे महाराजांनी भाषणात त्यांच्या प्रवचनात सांगितलं की ज्यांनी परीक्षेचा अभ्यास हा 5 वर्ष केलाय त्याला इलेक्शन पेपर सोपे असतात. आणि मला वाटतं चकवे महाराजांनी सांगितलं जर असेल तर निश्चित स्वरूपात त्या गोष्टीचा हा प्रत्यय येतोय, प्रत्यंतर येतोय. सर्वसामान्य लोक ही सगळी बरोबर आहेत, सगळी काम करतात आणि प्रतिसाद सुद्धा प्रचंड आहे.
काल अतुल बेनके यांनी आपल्यावर टीका केली नारायणगावमध्ये हुकुमशाही आहे, दडपशाही आहे.
मी मला वाटतं कालही तेच सांगितलं, हुकुमशाही, दडपशाही किंवा तुम्ही गुंडगिरी काय जे म्हणायचंय ते आम्हाला म्हणा. शिवसेनेची पद्धत आहे काम करायची. जिथं न्याय मिळत नसेल तिथं न्याय देण्याच्या भूमिकेत जर आम्ही ते करत असेल, आपण पाहिले नारायणगावकरांनी ते अनुभवलंय. शंकर जाधव असेल, आपण पाहिले तिथे बाबू पाटे अंगावर घेऊन ते पूर्ण करायचा प्रयत्न केला. रस्त्याचा विषय असेल, सर्वसामान्य लोकांचे कोणतेही प्रश्न असतील, त्यासाठी जर काम 20-20 वर्ष होणार नसेल तर अंगावर घेतलं पाहिजे. दहशत, गुंडगिरी म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा. मला वाटतं नारायणगावकरांना आता 2017लाही माझ्या बाबतीत तोच प्रचार केला, 2023ला ग्रामपंचायतीला तोच प्रचार केला आणि आता सुद्धा फक्त तेवढाच प्रचार होतोय. कारण दुसरं काही मिळत नाही, दुसरं काही सापडत नाही. आणि हे पद्धत ही काय आज नाही, मी गेले अनेक वर्षापासून पण काम करायची पद्धत आहे. मी कोणावरही व्यक्तिगत स्वरूपाचा अन्याय करायला गेलो नाही, माझ्या व्यक्तिगत स्वार्थासाठी मी कोणापर्यंत आतापर्यंत त्रास देण्यासाठी तिथे गेलो नाही. आणि मला वाटतं ह्या गोष्टीला जर कोण काय म्हणत असेल, कोण काय नाव ठेवत असेल, पण सर्वसामान्य जनता मात्र ही सगळी बरोबर काम करती, मॅन्डेट देती आणि मला वाटतं ती कामाची पद्धत त्यांना आवडती, म्हणून हे सगळं आहे.
पण तुम्हाला ते असं म्हणाले की सगळं काही बाबू पाटीलच पाहिजे.
मी तर पहिल्याही दिवशी सांगितलं, मी पहिल्या दिवशी आजही कोणत्याही कार्यकर्त्यांना, जी 100-200 कार्यकर्ते प्रमुख आहेत त्यांना मी म्हणत होतो, मी शेवटपर्यंत तुम्ही आतापर्यंत बघा, जोपर्यंत फॉर्म भरत नव्हतो तोपर्यंत एकही पोस्ट बाबू पाटेच्या याच्यावर स्टेटसला गेली नाही माझ्या मंडळीची. कारण मी तोपर्यंत म्हणतो होतो यांना का आपल्यापैकी कोणी उमेदवार द्या, पण या सगळ्यांचं जे म्हणणं आहे मला त्यांच्या रेट्यापुढे मला नाही म्हणता आलं नाही. नाही तर माझी विनंती होती, माझी भूमिका तीच होती की आपण बघा, निवडून तर आपल्याला आणायचंच आहे, ज्याच्यासाठी काम करणार आपण 100% काम करतो कोणत्याही गोष्टीचं. आणि या जिल्हा परिषद गटामध्ये मात्र निश्चित स्वरूपात आपल्या विचाराचाच उमेदवार इथून मागेही विजय झाला आणि इथून पुढेही विजय होणार आहे. त्यामुळं मला त्याची काळजीच नव्हती. परंतु हे सगळेजण म्हणत होते का तू जर एवढं सगळं काम करतोय, तुझं फॉलोअप घेतोय, तुझा वेळ देतोय, तर मग घरात उमेदवारी असेल तर तुला काम करायला सोपं जाईल, गटाच्या विकासाला काम सोपं जाईल आणि त्या माध्यमातून खरं तर ती उमेदवारी घरात आलेली आहे.